अध्यक्ष अंकुशजी आतकरे आणि सर्व त्यांचे सर्व सन्माननीय पत्रकार बांधव, आमचे सहकारी बापूजी गाडेकर, अनिलराव काळेसाहेब, ज्येष्ठ पत्रकार आमचे लोकमतपासूनचे आमचे प्रभातपुरे पत्रकार देशपांडे साहेब, ग्रामीण भागातून राक्षस भूमीतून पत्रकारितेचा आवाज बुलंद करणारे राजभाऊ ठिकाणी बाळासाहेब, तसेच उपस्थित असलेले सर्वच सन्मान्य आणि या ठिकाणी महाराजांनी देखील उपस्थित राहिले अशा आमचे सहकारी तुळशीराम महाराज आपले काकडे सर, येथे उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पत्रकार बंधू, आज दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने एवढंच सांगावं वाटतं की पत्रकारिता बाहेरून बघणाऱ्याला सोपी वाटते किंवा काही विषय नाही आणि इझिली, परंतु तुमच्या त्या चार ओळीने एवढा फरक पडतो की ज्याला काय म्हणू आपण, पूर्ण चेंजेस चांगल्या चांगल्या गोष्टीमध्ये घडतात. आणि पत्रकारितेच्या बातमीचे जे महत्व आहे ना, अजून असतं छोट्या विद्यार्थ्यांना ते बातमी म्हणजे जर त्याचं नाव आलं तर ते पूर्ण गल्लीमध्ये असेल, कॉलनीत असेल, सर्वांना. अजून काही लोकांच्या बाबतीत असा विषय असतो की ते म्हणजे पेपरला बातमी आली काय होतं, किंवा एक जण असा गेवराईमध्ये एक किस्सा आहे, फार जुना किस्सा आहे तो, ते मला हे पेपर्स किती येते गेवराईमध्ये उलट बोलतो आणि योगायोग त्याच्या नंबर 200 कनेक्ट होता, त्याच्यावर एक गुन्हा झाला. त्या बिचाऱ्या सन्माननीय पत्रकार बांधवांनी ती बातमी छापली, असा असा आरोपी या ठिकाणी पकडला. त्याच्यानंतर सकाळी 7 लाख त्याच्या घरी पत्रकार बांधवाचे, बरोबर, ते म्हणले आता काय तुला म्हणा, आमचा पेपर 4 5 8 10 आहे. पेपर ही एक अशी ताकद आहे म्हणजे याच्यामधून पूर्ण शहानिशा होऊन, म्हणजे ज्यावेळेस एखादी बातमी येते त्यावेळेस ती बातमी त्याच्या मागं भरपूर, हे लोकांना एवढं माहीत नसतं काय काय पडद्यामागचे विषय, परंतु पूर्ण ते विषय त्याची पडताळणी सगळे विषय होऊन ती बातमी आलेली असते. आणि आजही म्हणजे आज युट्यूब माध्यम सुद्धा स्ट्रॉंगली पुढे जात आहेत, बाकीचे विषय आहेत, TV channels आहेत, परंतु आज हे प्रिंट मीडिया आहे. पत्रकाराची बातमी ज्यावेळेस येते तर त्यावेळेस लोकांचं एक स्पष्ट म्हणणं आहे, हे सत्य, बातमी छापून आली म्हणजे सत्य बस, बाकी तुमच्या कोणत्याही गोष्टीला चॅलेंज होईल, पण पेपरमध्ये ज्यावेळेस छापून येतं त्यावेळेस हे सत्य आहे. या प्रकारे आज मी लोकांची भावना त्या दृष्टिकोनातून. आणि आज सुद्धा एक मोठा वर्ग वाचक आज बी पेपरमध्ये आहे. आज फक्त एक होतं की वर्तमानपत्र जरी म्हटलं तरी व्हॉट्सअपवरच्या किंवा वेब मीडिया असेल याच्यावर आपण पेपर वाचतो. आज तुम्हाला पाहत असाल तुम्ही ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी करता, म्हणजे जिकिरीचं जेवढं आहे लोकांना काही बोलणं सोपं असतं. असाच अजून एक किस्सा आहे याला धरूनच. एक जण राधेश्याम आटम नगराध्यक्ष होते गेला, ते डेली काय म्हणायचे की त्यांचं काम चालू होतं आणि एक जण मला हे रस्त्याच्या घाण दिसत नाही पत्रकाराला, जरा काय जे पत्रकार तुम्ही हे बातमी छापित नाही, हे नाही ते नाही, किंवा ठीक आहे मग त्या पत्रकार बांधवांनी काय केलं, बातमी छापली किंवा अशा अशा ठिकाणी घाणीचं साम्राज्य अमुक धमुक, आणि त्याच्यात खाली अशी माहिती किंवा अशी मागणी त्या माणसाने केली.
ते सकाळी त्याच्या घरी. ते म्हणजे हे काय माझं नाव नाही टाकलं म्हणजे काय सगळं काय आम्हीच घ्यायचं का अंगावर? तुमचं काय दायित्व नाही का या समाजासाठी? म्हणजे वाईट व्हायचं असलं, डोळ्याला असलं की पत्रकार, आणि काही चांगलं असलं की आम्ही पाहिजे, असं नाही. तर ज्यावेळेस या गोष्टीत आपण काळानुसार पुढे जातो तर दोघांची बी जबाबदारी, म्हणजे जनता म्हणून असेल किंवा आम्ही एक संघटनेत काम करणारे, पक्षीय प्रक्रियेत जे काही छोटं मोठं काम करतो, तर आमचं देखील तेवढं दायित्व आहे की आपल्या दोघांच्या सांगडनी काही विषय या ठिकाणी पुढे नेत असतात. राहिला सवाल, मी पत्रकारासमोर बोलतोय म्हणजे बळदची स्तुती करणं असं नाही, परंतु आपल्या लेवलची पत्रकारिता लय चांगली. कारण की मी चळवळीत काम करत असताना माझा लवकर तिकडे जाण्यात आलं. पहिले पेज म्हणजे पहिले पेज केलं तरच बातमी तुमची छापून येणार. खरंच डेंजर स्वरूप असेल. पण आपल्या गेवराईमध्ये माझ्या बाबतीत सांगतो, मला विकास जाहिरात तर असतं का, मला डेली पत्रकार बांधवांनी मला जेव्हा सपोर्ट केला असं ना, मला नाही वाटत बाबा कोणाला सपोर्ट केला असं म्हणून. आणि कसल्याही प्रकारच्या साधी गोष्ट आहे, आम्ही तर पहिले कधी सत्तेत नाही, पत्तेत नाही, काही नाही, काही नाही, परंतु कसल्याही विषयाची हे न करता डेली चांगल्याला चांगलं म्हणणारी गेवराईची पत्रकारिता आहे. आणि हे अतिशय गेवराईकर म्हणून आम्हाला मनापासून अभिमान आहे. येत्या काळात सुद्धा तुम्ही वेळोवेळी कार्यक्रम घेतात. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त फक्त मनापासून संत सेना महाराजांच्या साक्षीने एक या ठिकाणी हे करून की तुम्हा सर्वांना हे काम करत असतानाच देवाकडून आयुर आरोग्य लाभो, तुम्हाला ताकद मिळो आणि आमचं जे काय याच्यामध्ये तुमच्या सोबतचं राहण्याचे योग असतील असेच वर्षानुवर्ष तुमचे आमचे ऋणानुबंध कायम राहो, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.